हाय फ्रेंड, माझं नाव नंदा आहे. माझं वय 45 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 25 वर्षे झाली होती. घरात आम्ही दोघे नवरा बायको राहत होतो. आमची मुले नोकरीसाठी बाहेरगावी होते. माझा नवरा एका कंपनीत कामाला होता. एका छोट्या शहरात आम्ही राहत होतो. आम्हाला स्वतःचं घर होतं. माझ्या नवऱ्याला कंपनीत काम असल्यामुळे तो खूपच दमायचा आणि रात्री जेवणानंतर लगेच झोपी जायचा. या वयात देखील मला वाटायचं त्याने मला जवळ घेऊन झोपावं आणि तसं काही करावं, पण तो थकल्यामुळे गाढ झोपी जायचा. कधीकधी माझ्या नवऱ्याची इच्छा असायची आपण काहीतरी करावं, पण इच्छा असूनही शरीर दमल्यामुळे त्याच्याकडून तसं होत नव्हतं. तो रात्रीचं मला नको ते पिक्चर दाखवायचा आणि तसं तसं करायला जायचा, पण त्याच्याकडून तसं काहीच होत नव्हतं. मला ते दाखवल्यामुळे मी मात्र उत्साहात असायचे, पण कोणत्याच पद्धतीने तो माझी जिरवत नव्हता. यामुळे मला ते समाधान मिळत नव्हतं. माझ्या नवऱ्याकडून काही होत नाही हे माझ्या लक्षात आल्यावर मला वाटायचं एखादं तरुण पोरगं या कामासाठी पाहावं आणि आपली इच्छा या वयात पूर्ण करून घ्यावी. आमच्यासमोरच काही दिवसापूर्वी टेम्पोवर ड्रायव्हर म्हणून कामास असणारा मुलगा राहायला आला होता. तो एकटाच होता. तो दिसायला सावळा होता, पण अंगाने मजबूत होता. त्याचं शरीर पाहून मला खूप आवडलं होतं. तो मला खूप आवडला होता, म्हणून मी त्याच्याकडे मुद्दाम काहीतरी काम काढून जायचे आणि त्याच्याशी गप्पा मारायचे. तोही बिना लग्नाचा असल्यामुळे माझ्याकडे आकर्षित होत होता. त्याचं नाव करीम होतं. आमच्यासमोर राहणारे मालकाचा एक जुना टेम्पो होता आणि त्याच्यावर तो कामास होता. आमच्या गल्लीत जागा लहान असल्यामुळे तो टेम्पो बाहेरच लावायचा. काही दिवस त्याने व्यवस्थित काम केलं होतं, पण नंतर तो उन्हामुळे जास्त आरामच करायचा. त्याचे मालक दुसरीकडे राहायला असल्यामुळे तेही त्याच्याकडे जास्त लक्ष देत नव्हते, कारण त्यांच्या टेम्पोला बऱ्याच दिवसापासून ड्रायव्हर मिळत नव्हता. काही दिवसांनी माझे चाळे त्याच्या लक्षात आल्यावर तो घरीच थांबायचा आणि मी त्याच्याकडे कधी कधी जाते याची तो वाट पाहायचा. मी त्याच्यासोबत गप्पा मारायला गेले की त्याला खूप बरं वाटायचं. एकदा मी त्याच्या घरासमोर गप्पा मारत असताना माझा नवरा संतोष अचानक आला आणि मला त्याने पाहिलं. त्याला पाहिल्यावर मी लगेच आमच्या घराकडे वळाले. घरात आल्यावर त्याने मला विचारलं, तुझं काय काम असतं त्या तरुण पोराकडे? घरातली कामं सोडून तिकडे का बोंबलत फिरतेस?
मी म्हणाले, मला तो माझ्या गावाकडचा मुलगा वाटला म्हणून मी त्याची चौकशी करण्यासाठी गेले होते. तुम्ही त्याचा वेगळा अर्थ काढू नका, असं म्हणून मी माझ्या नवऱ्याला शांत केलं होतं. तो अचानक घरी का आला होता हे मला जाणून घ्यायचं होतं. म्हणून मी म्हणाले, अहो तुम्ही एवढ्या लवकर कसं काय घरी आलात? तो म्हणाला, आज आमचे साहेब सुट्टीवर आहेत, यामुळं म्हटलं घरी जाऊन जेवण करून यावं. असं तो म्हटल्यावर मला वाटलं बरं झालं तो थोडा लवकर आला ते, कारण थोड्या वेळाने मी त्या तरुण पोराला रूममध्ये बोलावून घेणार होते आणि त्याच्याकडून माझी ती इच्छा पूर्ण करून घेणार होते. यामुळे मी देवाचे खूप आभार मानले. माझ्या नवऱ्याने घरी जेवण केलं आणि तो तसाच बेडवर झोपी गेला होता. मला वाटलं दुपारची वेळ आहे, आता तो जास्त थकलेला नाही, यामुळे माझ्याशी तो तसं काही करेल म्हणून मी त्याच्या जवळ जाऊन झोपले. माझी पाठीमागची बाजू त्याच्याकडे वळवली, पण त्याचा पोपट काही उभा राहत नव्हता. यामुळे मला वाटलं आपला आज दोन्हीकडचाही कार्यक्रम फेल झाला वाटतं, कारण तो मुलगाही माझ्यासाठी खूप उत्साही होऊन बसला होता. त्याला मी आज ती संधी देणार होते आणि त्याच्याकडून चांगलीच जिरवून घेणार होते. थोड्या वेळाने माझ्या नवऱ्याला कंपनीच्या मॅनेजरचा फोन आला आणि तो फ्रेश होऊन लगेच कामावर निघून गेला. मला खूप बरं वाटलं होतं. आता मला वाटलं हा काही संध्याकाळपर्यंत येणार नाही. यामुळे मी बाहेर आले आणि त्या मुलाच्या रूमकडे पाहिलं तर रूमला कुलूप लावलेलं होतं. मी म्हणाले, करीम नेमकं कुठे गेला असेल? मला तर त्याच्याकडून आज ते काम करून घ्यायचंच होतं. मी दारामध्ये सावलीला येऊन त्याची वाट पाहत बसले होते. शेवटी एका तासानंतर तो रूमकडे आला होता. उन्हामधून आल्यामुळे तो आणखीच काळा पडला होता. थोड्या वेळाने मी त्याला आवाज दिला आणि त्याला माझ्या रूमकडे बोलावून घेतलं होतं. तो माझ्याजवळ आला आणि माझ्या सौंदर्याकडे पाहून मला म्हणाला, काकू नंबर 1 दिसताय तुम्ही. असं वाटतंय 15 वर्षाच्या मुलीसोबत मी बोलत आहे. मी म्हणाले, हे बघ करीम, तू मला खूप दिवसापासून आवडला आहेस. पण मी त्याला त्याविषयी लगेच म्हणू शकत नव्हते. आमच्या गप्पा चांगल्याच रंगात आल्या होत्या. एवढ्यात त्यांचा टेम्पो मालक त्याच्या रूमजवळ येऊन त्याला आवाज देत होता, कारण त्याने घराला कुलूप लावलेलं नव्हतं. यामुळे त्याला वाटलं हा नक्कीच जवळच असेल. तो बराच वेळ त्याची वाट पाहत उभा होता. मी करीमला म्हणाले, आता तू बाहेर जाऊ नकोस, तो थोडा वेळ तुझी वाट पाहिल आणि निघून जाईल. शेवटी वैतागून त्याच्या रूम मालकाने त्या रूमला कुलूप लावले आणि तो गाडीवर निघून गेला. मालक तसाच निघून गेल्यामुळे करीमला खूप टेन्शन आलं होतं. त्याला वाटलं आता मालकाला आपण नेमकं काय सांगावं. मी त्याला म्हणाले, तू अजिबात घाबरू नकोस, कारण तो आता परत येणार नाही. असं म्हणून मी त्याला त्या कामासाठी तयार केलं होतं. तोही चांगलाच त्या कामासाठी तयार होऊन बसला होता. आमच्या बेडवरच तो माझी भूक भागवत होता आणि मी त्याचा या वयात आनंद घेत होते.
तो जोराजोराने मला तसं करायचा आणि माझा आवाज बाहेर काढायचा. तो मोसमात आला असतानाच पुन्हा त्याचा मालक घराजवळ येऊन थांबला आणि इकडे तिकडे पाहू लागला. आमच्या घराकडे त्याची नजर गेली आणि त्याला त्याची चप्पल दिसली. त्यामुळे तो तर घाबरलाच होता, पण मी चांगलीच घाबरले होते. शिवाय आम्ही नको त्या अवस्थेत बसलो होतो. मी त्याला म्हणाले, तू लवकर कपडे घाल आणि काहीतरी मदतीचं कारण सांग, मीही तसेच सांगेल. आम्ही कसेतरी कपडे घातले आणि त्याला पटकन बाहेर जायला सांगितले. तो बाहेर गेल्यावर मालक त्याला चांगलेच बोलत होते. अरे ते बसून तू नुसतं पगार उचलतोस, आयतं बसून तू नुसता पगार उचलतोस आणि गाडी बसूनच ठेवतोस. मला काय परवडणार आहे ते आधी सांग. स्वतःची कामं सोडून लोकांच्या दारामध्ये का फिरतोस? तो मोठमोठ्याने बोलत होता. यामुळे गल्लीतले काही लोक माझ्याकडे संशयाने पाहू लागले होते. आमची अशी फजिती झाल्यामुळे पुढील 8 दिवस मी त्याच्याकडे गेले नाही आणि तोही माझ्याकडे आला नाही, कारण आम्हाला वातावरण शांत करायचं होतं आणि काही दिवसांनी पुन्हा आम्हाला एकमेकांचा उपभोग घ्यायचा होता. माझ्या नवऱ्यालाही आमच्या भेटीबद्दल कोणीतरी सांगितले होते. यामुळे माझा नवरा मला रोजच भांडायचा. एक दिवस मीच त्याला म्हणाले, तुम्ही काम करून येता आणि जेवण करून तसंच झोपी जाता. आपल्या बायकोला काय लागतंय याची तुम्ही विचारत नाहीत. यावर तो मला म्हणाला, अगं तुला या वयात कशाला हवंय ते? आता आपली मुलं मोठी झाली आहेत, यामुळे तुला या वयात काय करायचे त्याचं? मी म्हणाले, तुम्ही थकला असाल, मी नाही थकले. मला ती गोष्ट हवी आहे या वयातसुद्धा. तुम्हाला देता येत नाही ते स्पष्टपणे सांगा. अशी आमच्यात त्या गोष्टीसाठी भांडणं व्हायची. एक दिवस गल्लीत कोणीही नसताना मी करीमला माझ्या रूममध्ये बोलावून घेतलं आणि त्याला म्हणाले, आता कोणालाही घाबरू नकोस, अगदी माझा नवरा आला तरीही त्याला घाबरून जाऊ नकोस. असं म्हणून मी त्याला माझ्या बेडवर आणलं होतं आणि आमचा अर्धवट मोडलेला डाव त्याच्याकडून टाकून घेणार होते. या वयात त्या मुलाकडून मी ते काम करून घेऊ लागले आणि तोही त्याच्या जवानीचा आनंद माझ्यासोबत घेत होता. काही दिवस मी त्याला रोज माझ्याकडे बोलवून घ्यायचे आणि माझी इच्छा तो पूर्ण करायचा. काही दिवसांनी आमच्यातील ते संबंध माझ्या नवऱ्याला व गल्लीतल्या बहुतेकांना माहीत झाले होते. पण माझा नाईलाज होता, कारण माझा नवरा मला ते सुख देण्यासाठी उत्साही नव्हता.